अधिवेशन झाल्यावर सातत्यानं मागच्या सहा वर्षात मी या अधिवेशनात काय केलं याची माहिती संभाजीनगरात येऊन पत्रकार परिषदेत देत असतो एकही अधिवेशनानंतर काय केलं हे कोणाला विचारायची वेळ मी येऊ दिली नाही आणि म्हणून हे अधिवेशन झाल्यावरही तस तीन आठवड्याचं आणि तसं पंधरा दिवसाचं कारण प्रत्येक आठवड्याचे पाच पाच दिवस फक्त पंधरा दिवसाच हे अधिवेशन झालं मी जे काही विधिमंडळाचे जे जे आयुध आहेत डिवाइस आहेत त्याचा पूर्ण वापर या निमित्ताने केला जसं दोनशे एकोणनव्वद चा प्रस्ताव असेल पंधरा दिवसात सोळा प्रस्ताव हो मी मांडले तारांकित प्रश्न मी बेचाळीस टाकले त्याच्यातले पाच सात प्रश्न आले परंतु बेचाळीसच्या बेचाळीस उत्तर आलं मराठवाड्याच्या विकासाच्या संदर्भात अर्धा तास चर्चा मी मांडली संभाईनगर शहरातील बायोमेडिकल वेस्टच्या संदर्भात चर्चा केली धनगर विद्यार्थ्यांचं जे हॉस्टेल्स आहे त्याच्या संदर्भात चर्चा ही संभाईनगर आणि जालन्यात या हॉस्टेलच्या विषयी काही प्रश्न निर्माण झाले होते त्याच्याविषयी मी चर्चा उपस्थित केली आणि नगरातले मराठवाड्यातले अनेक विषय हे उपस्थित केले सरकारकडे मग त्याच काळात जे छावणीमध्ये घटना झाली होती अधिवेशन सुरू होत असताना चिंचडगाव इथं मध्ये एका महिला कीर्तनकारांची हत्या झाली होती संभाजीनगर महापालिकेचे काही विषय असे सगळे घेऊन मला असं वाटतं या अधिवेशनात मुद्दे मांडले आडगाव जे आहे पॉवर ग्रीड आपल्याकडे झालेला आहे पिपरी जवळ इथून अजून ग्रीड ज्याचे बाधित लोक आहे यांचा प्रश्न अजूनही बऱ्याच याच्यातला शिल्लक आहेत संभाजीनगर जिल्ह्यातील धानोरा लासूर स्टेशन येथील काही भ्रष्टाचार होता जलजीवन मिशनचे काही विषय होते त्याचप्रमाणे ट्रान्सपोर्ट नगर जे आपल्याकडे व्हायचं आहे वाळूला त्याच्याविषयी त्याचप्रमाणे आणि पीडब्ल्यूडी च काम आहे रस्त्याचं त्याच्या संदर्भात सुद्धा प्रश्न उपस्थित केले जिल्ह्यातील समाज कल्याण बाल विकास विभाग गुन्हेगारी याविषयी सुद्धा मी प्रश्न उपस्थित केले घरकुल जे आहे याच्याविषयी लोक मी सातत्यानं मुद्दे मांडलेले आहेत म्हणून जेवढ शक्य आहे तेवढे मुद्दे संभाईनगरचे कारण शेवटी राज्याचा विरोधी पक्ष नेता असताना मला या नगरचे मुद्दे तर मांडावे लागतील परंतु राज्याचे जे महत्वाचे विषय आहेत आणि त्याच्याही मग शेतकऱ्यांचे विषय असेल कायदा सुव्यवस्थेचा विषय असेल राज्यातील उद्योगाचा विषय असेल शिक्षणातील झालेले भ्रष्टाचार असेल मग हिंदी शक्तीचा मुद्दा असेल शक्तीपीठ मार्गाचा विषय अकरावी प्रवेश अजूनही झालेली नाही पूर्ण पोलीस बांधवांचे अनेक विषय या अधिवेशनात मांडण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला सरकारने काही प्रश्नाला सकारात्मक तर काही प्रश्नाला सरकारच्या नेहमीच्या पद्धतीनं नुसतं थातूर मातूर अशा पद्धतीनं मुद्दे मांडले चालण्याचं जे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे मागच्या ऐंशी दिवसानं ऐंशी पंच्याऐंशी दिवसापासून तो नांदेड जालना कनेक्टिंग मार्ग समृद्धी मार्गाला होतोय त्याचा भूसंपादन आणि त्याच्यातून निर्माण झालेले प्रश्न असे विषय मला असं वाटतं मांडण्याचा प्रयत्न केला मराठवाड्याच्या विषयाचा जर उल्लेख केला तो हिंगोलीचे असतील नांदेडचे असतील हिंगोलीच्या हळद संशोधन केंद्राचा मुद्दा बीड गेवराई मधले काही मुद्दे होते धाराशिवचे काही मुद्दे लातूरचे काही मुद्दे सगळ्या मराठवाड्याला स्पर्श करण्याचा या दिवसांच्या निमित्ताने मी प्रयत्न केला <laughs> खर तर शेतकऱ्यांचे विषय आताच्या घडीला दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांसमोर आहे काही ठिकाणी बोगस बियाणे शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांना दिले गेले मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस जवळपास सत्त्याण्णव हजार हेक्टर जमिनीवर अवकाळी पावसाचं नुकसान झालं असताना राज्याचे कृषी मंत्री सभागृहात खेळण्यात गुंतलेले आहेत अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे एका व्हिडिओच्या माध्यमातून आता रम्मी खेळायची असेल मंत्र्याला तर त्यांचं घरदार सगळं आहे परंतु सभागृहात रम्मी खेळणं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं किती असंवेदनशीलता ही आहे राज्य सरकारची हे स्पष्ट होत कारण हेच मंत्री जो विमा आहे पीक विमा याची चार, चार। एक केलं त्याच्यावर आम्ही सातत्यानं आवाज उठवला परंतु या एक ट्रिकरच ते समर्थन करतात अशा पद्धतीनं मंत्री सभागृहात खेळतात मोबाईलवर मला वाटतं ह्याचे सारखी असंवेदनशीलता सरकारची कुठंच <laughs> <ने चार। laughs> असे लोक आज मंत्रिमंडळात आहे याच दुर्दैव आहे बर पहिली घटना नाही आहे कुठं व सळगावजी पाटील की म्हणतात कुठे ढेकळाचा पंचनामा करायचा का म्हणतात कुठं कर्ज घेऊन तुम्ही साखर पुढे करता म्हणतात आणि आता रण्य खेळतात मला वाटत अशा प्रकारचे मंत्री कॅबिनेट मंत्री कृषी विभागाचा कार्यभार असणारे ही राज्य सरकार देवेंद्रजी फडणवीस यांची मजबुरी आहे अशा या सगळ्या लोकांचा सहन करणं असं मला दिसत परंतु अशा मंत्र्यावर कारवाईची आवश्यकता आहे अशा मंत्र्याच्या असंवेदनशीलतेवर प्रहार शेतकरी करतील परंतु सगळ्यात महत्वाचं सरकारमधील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे असं आमचं सरकारला आवाहन कारण म्हणजे आशा मंत्राला घरीच बसवलं पाहिजे रम्मी खेळायचं तर खेळत असतो ना घरी तुम्ही चोवीस तास खेळा सभाग्रह कशासाठी असत जनतेचे जा प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असत सभागृह कामकाज कशासाठी असत रम्मी खेळण्यासाठी असतं का म्हणून आशा मंत्रावर कारवाई केली पाहिजे यांना मंत्रिमंडळात राहण्याचा एक मिनिट सुद्धा अधिकार नाही बच्चू कडू कडूची आता सत्ता नाही म्हणून बच्चू कडू आंदोलन करतात सत्तेवर असताना बच्चू कडूने काय काय केलंय हा पण आमचा प्रश्न आहे शिवसेना आंदोलन करत असते पण या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे या सरकारने आता शेतकऱ्यांच्या विम्याचे जे मी आता सांगितले ट्रिगर कमी केलेले म्हणून आता जरूर नाही कडून केलं म्हणून आम्ही करणं जोरे आम्ही केलं आठ दिवसाचं आंदोलन पूर्ण मराठवाड्यात केलं आम्ही आंदोलन आणि आताच्या घडीला शेतकरी पीक पाणी सगळ्या विषयात गुंतलेले असताना आताच्या घडीला आंदोलन हे मला असं वाटतं योग्य कालावधी आंदोलनाचा आत्ताचा नाहीये ते <coughs> हे एखाद्या हॉटेल मध्ये लकीली दोघे पोहोचण म्हणजे काय भेट झाली अशातला काही भाग नाही आणि आदित्य साहेबांनी स्पष्ट केलंय की मित्रांबरोबर डिनर चा प्लान त्यांचा होता म्हणून त्या हॉटेलला गेलेले होते आणि मला असं वाटत नाही याच्यावरती काही भेटायचं असतं तर खुला भेटले असते ना ते अधिवेशनाच्या दरम्यान उद्धवजी ठाकरे साहेब भेटले नाही का देव अजून भेटायचं तर फुलं वेळ घेऊन त्यांच्या भेटता येईल मग त्याला असं भेटण्याची गरज काही नाही ना आदित्य साहेबांना तसं ते ठाकरे ते असं करणार पण भेटायचं तर डायरेक्ट भेटतील त्याला काय प्रॉब्लेम मला असं वाटतं संत असलेले प्रताप सरनाईक यांची ईडीची इन्क्वायरी असताना सत्तेसाठी ज्यांनी गद्दारी केली त्यांनी संधी साधू पानावर बोलू नये एवढं सांगताय हे शेवटी मी संघटनेचा सैनिक आहे आणि या सैनिकांनी काय करावं ठीक आहे मी माझ्या मनाने ठरवत जरी असलो तरी शेवटी त्याला दिशा देण्याचा अधिकार हा पक्षप्रमुखांचा असतो मी सैनिक असल्यामुळं पक्षप्रमुख ज्या पद्धतीने निर्देश देतील दिशा देतील त्या पद्धतीनं मी काम करेल करत आलेलो आणि करेल आणि याच्यात आता काय आता मी संघटनेचा विभाग घेऊन पूर्ण माझ्याकडे पूर्ण मराठवाड्याची जबाबदारी आहे कामाला कमी नाही निवडणुकीच्या मार्गाने जी निवडणूक लढवेल ना का नाही लढवणार माझा मतदारसंघ आहे तुम्ही लढेल त्याला काय प्रॉब्लेम आहे मला लढायला मागच्या जुळवलं तस कोणा जुळू त्याला काय प्रॉब्लेम हे मी सांगितलं विधान भवनात मुख्यमंत्र्यांना खुल्या पद्धतीने भेटले कोणत्या विषयावर भेटले हे त्यांनी स्पष्ट केले त्या आणि कोणाला भेटू नये असा काही नियम नये असा काही दंडक नाही समन्वय साधणं ना। ठीक आहे एकमेकांच्या विरोधात असलं तरी एकमेकांशी आम्ही दुश्मन थोडी एकमेकांचे दुश्मनी थोडी आमची तोंडच बघायचं विचाराची लढाई चालू राहील त्याच्यामुळे असं भेटणं फार याला फार आपण वेगळं समजण्याची गरज आहे असं मला तरी वाटत नाही असं काही मला तरी दिसत नाही महापालिका आणि विधानसभेत फरक आहे विधानसभेत सगळ्यात आधी जागा वाटप होतो जागा वाटपानंतर उमेदवार ठरवा लागतात उमेदवारानंतर प्रचार करावा लागतो प्रचाराला काही काही विधानसभा मतदारसंघ ग्रामीण भागात महिनाही ना, पुरत नाही आणि म्हणून जर लवकर उमेदवारी ठरलेली असली तर मला जास्त जास्त वेळ आपण जनतेशी संपर्क साधू शकतो प्रचार करू शकतो ते विधानसभेत काही ठिकाणी होऊ शकलं नाही ही भावना मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी व्यक्त केली महापालिकेचे वॉर्ड छोटेसे असतात फिरायला दोन दिवस लागतात फार झालं तर तुम्हाला इलेक्शनचा टाइम टेबल माहिती नसतो तीन आठवडे आधी सगळे प्रोसेस असते तुम्ही मी एकदा काल सांगितलेला आहे आणि तो विषयाला आता काही अर्थ नाही संपला आता वर्ष निघून गेल त्याला सांगितलं मी काल खुलं सांगितलं आल्या होत्या सांगितलं सगळं काल सांगितलं काल डिटेल सांगितलेलं आहे रिपीट रिपीट नको आता तो विषय संपून गेलेला आहे आता नवीन विषय <laughs> <laughs> भावनिक असं मी त्या सभागृहात सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेब असताना बोललो होतो की मनाला वेदना होतातच ना सगळे एकमेकांशी रक्ताशी नात्याने जोडल्यासारखे असणारे लोक एकमेकांच्या विरोधात गेले तर याच्या मनाला वेदना होत असतात त्या वेदना मी परवा सभागृहातही आणि काल एका चॅनल ला बोलताना त्याही मी व्यक्त केलेल्या आहेत दूर पळणं किंवा जवळ येणं हा भाग वेगळा आहे पण एक त्यांच्या मनाला तर काही ना काही वाटत असेलच ना वाटतच त्याला काय नाही वाटत असं करू शकत आपण तो समजत ना कारण ते शेवटी संघटनेच काम करत होते अरे झालेल्या विषयाला काय अर्थ नाही म्हणजे हे हे छत्रपती शिवरायांनी नेताजी पालकरांना सुद्धा खाफी खान झाला होता नेताजी पालकर पुन्हा नेताजी पालकर करून घेतलं होतं एवढंच मी बोलेल बाकी नाही बोलला मी आता एवढंच सांगितलं बाकी काय बोलत नाही मी नाही ऐकलं काय आवड केलं मी नाही ऐकलं कधी एकोणतीस मिनिट माल नाही माहिती आम्ही आमची भूमिका मांडली कमिशनरांच्या विषयी कमिशनरांनी जे काय सिक्स्टी सेव्हन थ्री वापर केला तो चुकीचा केलेला आहे कमिशनर मनमानी करतात या महापालिकेत ठेकेदारांना मदत करतात राजकीय हेतून काम करतात स्पष्टपणे सांगतो मी त्याला काय कमिशनरला घाबरायचे भ्रष्टाचाराचा सुळसुड महानगरपालिकेत मी कमिशनर करतो असं नाही म्हणणार पण महापालिकेत भ्रष्टाचार आहे मनमानी चालू आहे ना आता अतिक्रमण वाढताना मनमानी झाली नाही का कुठं आम्ही त्यांची बाजू करतो सिक्स्टी सेव्हन थ्रीचा वापर काय घरातले काम करण्यासाठी आम्ही काय महापालिका माहित नाही आम्हाला माहिती आहे पण आताच्या घडीला कॉन्ट्रॅक्टर साठी आणि राजकीय हेतून कमिशनर काम करतात स्पष्ट सांगतो म्युन्सिपल कमिशनर स्वतःच्या ह्यासाठी गुत्तेदारांसाठी आता मी सांगतो गुत्तेदार गुत्तेदारांचे कचराच प्रक्रिया होती त्या कॉन्ट्रॅक्टरला हकळून दिलं कमिशनरला होता कोणती तरी एजन्सी आणायची आता ज्या एजन्सी राहणार असेल कोणत्या असेल यांना हाकडून द्यायचं कारण दुसरी एजन्सी त्यांना आणायची आहे मला कोणत्या एजन्सीशी प्रेम नाहीये मला काही घेणं नाही कोणत्या एजन्सी पण कमिशनरचा व्ह्यू स्वतःच्या मर्जीतल्या किंवा काही राजकीय पक्षातल्या नेत्यांच्या सजेशननी वेगवेगळ्या एजन्सीज गुत्तेदारांचे आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्या हेतून कमिशनर काम करतायत हे माझ स्पष्ट म्हणणं आहे त्यामुळं विरोधी पक्ष घाबरायचं काय करायचं सत्ताधारीच त्यांच्यावर टीका करतो प्रशांत विरोधी पक्ष प्रशांत बम सत्ताधारी पक्षात परिणय फुके आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे त्यांनी टीका केली तर कोणत्या टेबलवर किती टक्के घेतले जातात म्हणून त्यामुळे मला असं वाटतं कमिशनरांचं निश्चित ज्या पद्धतीनं आता आपल्याकडला डेव्हलपमेंट प्लान झालेला आहे जे रस्ते डेव्हलपमेंट प्लान मध्ये इथले सजेशन मोठे कमी कसे झाले तुम्ही इकडे मोठे रस्ते करायचे म्हणता करा, करा। पण इथल्या डीपी प्लान मधून मोठे गेले ते छोटे होऊन कसे येतात याला कोणी नाही विचारत कोणी पाठवला डीपी प्लॅन कमिशनरनीच पाठवला ना आणि म्हणून कुठं तरी मंत्रालय असेल किंवा कमिशनर असेल यांच्या साठ्या लोट्यातून डीपी प्लॅन मध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेले हा भ्रष्टाचाराचाच प्रकार आहे हा साधा प्रकार नाही घरकुलामध्ये काय काय झालेला माहित नाही घरकुलामध्ये कमिशनरने काय काय केलेलं काय काय के नाही आम्हाला माहिती ना सगळ्या गोष्टी मांजर दूध डोळे बंद करून दूध पित असेल तर असं कोणी बघितलं नाही किंवा कोणाला माहिती नाही समजायची गरज नाही महानगरपालिका भ्रष्टाचाराचा अट्टा बनलेला आहे आणि कमिशनर त्याचा प्रमुख आहे त्याच्यात काय विषय

काय गोंधळ याच्या शब्द आहे फक्त गोंधळ पण गोंधळ काय जरा स्पष्ट केलं तर फक्त शब्द आहे गोंधळ पण गोंधळ काय झाला ते सांगावं गोंधळ काय झालेला आहे सुस्पष्ट पण आहे सगळ्याचा गोंधळ तुमचा गोंधळ आहे भ्रष्टाचार करत नाही म्हणायचे सगळे भ्रष्टाचारी भरलेले आहेत साधन सुचिताच्या गोष्टी करतात सगळे साधन सुचिता हरवलेले आहेत तुमचेच लोक माता भगिनीवर अन्याय अत्याचार करतात तुमचेच लोक गुंडागर्दी करतात तुमचेच लोक भ्रष्टाचार करतात तुम्हीच भ्रष्टाचारांना सगळ्यांना सोबत घेतलेलं आहे गोंधळ कोणाचा आहे तुमचा आहे का आमचं आहे सुनील तटकरे असो की एकनाथ शिंदे असो हे पक्ष आम्ही यांना शहा सेना म्हणतो दिल्लीनं जसं सांगेल तसं ते चालतात यांच्याकडं पाणी जरी प्यायचं असेल गोटभर तर यांना दिल्लीला विचारावतात असे पक्ष यांना स्वाभिमान कहाण ठेवला यांचा काय स्वाभिमान आहे काय पक्ष सुनील तटकरे बरोबर बोलले ना की भाजपला विचारवं लागेल भाजप म्हणजे कोण आहे आता पक्षाध्यक्ष कोणी विचारतं मध्ये समजा इथं महाराष्ट्राचे अध्यक्ष चव्हाण झाले किंवा आधी भावनाकडून कोणी विचारतं त्यांना सगळे सगळ्या फडणवीसांकडे जातात दिल्ली तिथे असं कोण जगत प्रकाश नड्डांना विचारतं शहा आणि मोदींकडे जातात होत ना मग त्याला काय खोट बोलले ते बाबा मुंबई होतच ना आधी नंतर मा जे आपलं आपला लढा उभा झाला एकशे सात होतात नाही गेले त्याच्यानंतर मुंबई महाराष्ट्रामध्ये आली ना त्याच्या मुंबई आधी आपला महाराष्ट्राचा भाग कुठे होता मुंबई महाराष्ट्रात जोडली जाईल म्हणून मोठ्या पद्धतीनं महाराष्ट्राचा हा एक, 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 एक लढा लढला गेला आणि त्याच्यात ते एकशे सात हुतात्मे शहीद झाले त्याच्यानंतर महाराष्ट्र झालेला त्याने काय चूक बोललं बरोबर बरोबर घ्या म्हणा त्यांना

परंतु त्याचा मी काही विचार केलेला नाही अजून कारण असं आठवत बसायला वेळच कुठे भेटत नाही पण तो निश्चित आता तुम्ही सांगितल्यानंतर मी या सगळ्या ह्याचा रिवाइज मध्ये जाऊन सगळा विचार करून नक्की सांगतो हा नाही नाही काही नाही काय ओके मला तर त्याला असं वाटलं तसा महिन्याचा तो तीन वर्ष खूप झालं ए बड़े। ए बड़े। ए बड़े। ए बड़े। ए हाथिया नहीं उचार प्रतापराव तो जरा प्रता तो तो लाओ <laughs> राज्य के कृषि मंत्री सदन में रमी खेल रहे रमी जिस राज्य में आज किसान बड़े पैमाने पे संकट में है दोबारा जो बोगस बीज बीज आए है उसके वजह से शेतकारी परेशान